नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. आज माझ्यासोबत महाराष्ट्रातली ख्यातनाम व्यक्ती आहे. महाराष्ट्राच्या पुरोगामी इतिहासातील व चळवळीतील गाजलेलं एक नाव आहे. ते नाव म्हणजे मा.म. देशमुख. मा.म. देशमुख सरांचे अनेक साहित्य प्रकाशित झालेले आहेत. त्यामधील काही साहित्य मी तुम्हाला सांगतो आहे. अभिनव अभिरूप, अभ्यास कसा करावा, जय जिजाऊ, प्राचीन भारताचा इतिहास, बहुजन समाज आणि परिवर्तन, बौद्ध धम्म आणि शिवधर्म, भांडारकर झाकी है शनिवारवाडा बाकी है, मध्ययुगीन भारताचा इतिहास. मध्ययुगीन भारताचा इतिहास हे एक विशेष ग्रंथ देशमुख सरांचा एक गाजलेला ग्रंथ आहे आणि महाराष्ट्र शासनाने या ग्रंथावर बंदीसुद्धा आणलेली होती, पण मात्र त्यांनी हायकोर्टात लढा देत ती बंदी उठवली. आणि याच सगळ्या विषयावर आज आम्ही प्रसिद्ध इतिहासकार मा.म. देशमुख सर यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. देशमुख सर, तुमचं स्वागत WH न्यूजवर.
जय भारत.
जय भारत, जय भारत.
जय जय भारत. हां.
काय सांगाल, एक तुमचा जो ग्रंथ आहे मध्ययुगीन भारतातील, तो ग्रंथ, त्या ग्रंथावर बंदी आली होती, म्हणजे असं काय आहे त्या ग्रंथामध्ये?
मध्ययुगीन भारताचा इतिहास हा माझा दुसरा ग्रंथ. प्राचीन भारताचा इतिहास हा पहिला ग्रंथ. आणि प्राचीन भारताचा इतिहास प्रकाशित होऊ नये यासाठी सुद्धा विरोधकांनी प्रयत्न केलेत. विरोधक आमच्या कॉलेजचेच होते. आणि नंतर मध्ययुगीन भारताचा इतिहास प्रकाशित झाला 68मध्ये, 1968मध्ये. तर त्या ग्रंथावर भयंकर वादळ उठलं. सावरकरांच्या पुतण्यानं ग्रंथाच्या पुस्तकाच्या होळ्या केल्या आणि अत्रेपासून तर शंकराचार्याच्या मोठ्या भावाबद्दल सगळे बामण, भट्ट ब्राह्मण माझ्याविरुद्ध खवळले. एकही मोठा ब्राह्मण असा शिल्लक नाही राहिला की ज्याने मला सिलेक्टेड शिव्या नाही दिल्या. अशा तऱ्हेनं माझी प्रेतयात्रा काढली. प्रेतयात्रेमध्ये ज्या मार्गाने प्रेतयात्रा जाणार होती त्या मार्गावर RSSवाले प्रेतयात्रा पाहण्यासाठी जमले होते, पण त्यांना माझी प्रेमयात्रा दिसली.
लोकांचं प्रेम तुम्हाला मिळालं.
हो, लोकांचं प्रेम आणि बौद्धांचं प्रेम विशेषतः.
अच्छा, बौद्धांचं विशेषतः प्रेम मिळालं.
हो.
म्हणजे असं काय नेमकं त्या ग्रंथामध्ये तुम्ही लिहिलं होतं की ज्याच्यावरून सगळा हा वादंग म्हणजे उठला होता आणि पुस्तकावर बंदी आणली होती शासनानं? काय असं थोडंसं वाक्य?
खरं म्हणजे कुणब्याने इतिहास लिहिला हे त्यांना पाहवलं नाही.
अच्छा.
त्यांची मक्तेदारी मी संपवली आणि माझे पुस्तकं खपत होते आणि आजही खपतात. 10 लाखाच्या वर आज विक्री झालेली आहे पुस्तकाची. तर अशा तऱ्हेनं आणि त्यांनी दाबून धरलेला जो इतिहास होता तो किंचितसा उजेडात आणला मी, किंचितसा, तर त्यांना पाहवलं नाही ते.
अच्छा.
हां. आणि विशेषतः मुसलमानांबद्दल भारताचा शत्रू चीन 3 नंबरचा शत्रू असेल, पाकिस्तान 2 नंबरचा शत्रू असेल, पण येथील बहुजनांचा शत्रू 1 नंबरचा शत्रू येथील भटब्राह्मण आहे. आणि हे पाहवलं नाही. इतिहासात बऱ्याचशा गोष्टी दाबून धरल्यात त्यांनी आणि अनुलेखित केल्या आणि लहानसहान गोष्टींना लहानसहान व्यक्तींना प्रोत्साहन दिलं.
थेट तुम्ही डायरेक्ट त्यांच्यावरच वार केलेला आहे. त्याचे मग काही असे ऐतिहासिक पुरावे सुद्धा तुमच्याकडे असतीलच जेव्हा तुम्ही त्यामध्ये लिहिलं आहे, बोलताय तर.
त्यांच्यावर वार नाही केला मी. वार केला असता तर वेगळं झालं असतं, पण बहुजन समाजाचं अजून वैचारिक जागृतीचं वय कमी आहे.
अच्छा, हो, बरोबर आहे.
त्यामुळे वैचारिक जागृती बहुजन समाजात नाही आणि त्यामुळे अंधश्रद्धा खूप आहेत.
आजही बहुजन समाजामध्ये अंधश्रद्धा मोठ्या प्रमाणात आहे.
आजही वाढत आहेत त्या आणि कुंभमेळ्याचं त्याचं प्रतीक आहे. आणि बहुजन महापुरुषांना देव बनवायचं,
आणि संपवायचं,
संपवायचं, विचार संपवायचा.
विचार संपवायचा.
फुले, शाहू फुले, आंबेडकर, शिवाजी महाराज हे व्यक्ती नाही राहिलेत आता, हे विचार झाले आहेत.
बिलकुल
आणि त्यांचा विचार एक दोन शब्दात सांगितला मी की अन्यायाविरुद्ध संघर्ष.
बिलकुल.
तर त्यांचा विचार हा विचार दाबून धरून हिंदू हिंदू करून, हिंदू शब्दाचा अर्थही वेगळाच आहे.
काय अर्थ आहे हिंदू शब्दाचा?
हिंदू शब्दाचा अर्थ इंडस म्हणून हिंदू शब्द आलेला आहे. हिंदू हा प्रदेशवाचक शब्द आहे.
अच्छा.
जुन्या वाङ्मयात, साहित्यात हिंदू शब्द नाही. आणि हिंदू शब्दाचा अर्थ यांनी प्रदेशवाचक असला तरी हिंदू म्हणजे दुही, उलटा केला म्हणजे ती दुही. दुही माजवणं, बहुजन समाजात दुही माजवणं अशा तऱ्हेचं आहे त्यांचं प्रयत्न, त्यांचं अभियानच आहे असं. आणि याच्यापासून सगळे ब्राह्मण, भट्ट ब्राह्मण सामील झालेले आहेत. तर अशा रीतीनं आहे.
अच्छा, बरं, ठीक आहे. आणखी सर एक आणखी दुसरा प्रश्न आहे. तुम्ही बौद्ध धम्म आणि शिवधर्म हे सुद्धा ग्रंथ लिहिलेला आहे, पुस्तक लिहिलेलं आहे. पण आपण आता बघतो आहे की बौद्ध धर्म एक आपल्या विचारानं चालते आणि शिवधर्म अजूनपर्यंत काही सामोर कसा आलेला नाही आहे. ते हिंदू धर्म म्हणूनच आजपर्यंत सगळे जगतात.
बौद्ध धर्म नाही, धम्म आहे.
धम्म, धम्म, धम्म.
धम्म आणि धर्ममध्ये फरक आहे. धर्म हा मेल्यानंतर तुम्हाला मोक्ष कसा मिळेल हे सांगतो, स्वर्ग कसं मिळेल हे सांगतो. आणि धम्म चालू जीवनातच चिंतेतून मुक्त होणे हे सांगतो. आणि धम्म सदाचाराने वागलं तर दुःखातून मुक्त होईल असं सांगतो. तर धर्म सदाचाराने वागलं तर पुण्य प्राप्त होईल आणि स्वर्ग मिळेल अशा तऱ्हेचं सांगतो. तर असा फरक आहे.
पण अजूनपर्यंत जे आहे बौद्ध धम्माचा स्वीकार म्हणजे केला नाही, म्हणजे आपल्या भारतातल्या लोकांनी ज्या प्रमाणात करायला पाहिजे.
बौद्ध धम्म रक्तात मुरलेला आहे भारतीयांच्या आणि बौद्ध धम्माचं मिटवू शकत नाही, परंतु विकृतीकरण त्यांनी केलेलं आहे, विकृतीकरण केलं आहे आणि पूर्ण समाज अंधश्रद्धाळू बनवलेला आहे. तर हे असं आहे.
नाही, मग पूर्वी जो आपण जो पूर्वी 2500 वर्षाचा जर विचार केला तर या भारतातले सगळे लोक काय मग बौद्ध धर्मीयच होते काय मग धम्म?
2500 वर्षाचा विचार केला तर 2500 वर्षापूर्वी भारताची लोकसंख्या आणि साधनसामुग्री याच्यामध्ये फरक होता. जमीन अस्मानचा अंतर झालेला आहे. पूर्वी 10 वर्षात जेवढे शोध लागत नव्हते, आता 10 मिनिटात लागतात. तर असा फरक झालेला आहे आणि आपण पूर्वीसारखंच होतं असं समजून चालतो. कारण एक प्रश्न तुम्ही विचारला आहे की शिवधर्म,
शिवधर्म.
शिवधर्म विषयी एक बाल्यावस्थेत आहे तो. आणि एक लक्षात ठेवा की ह्या समाजाचं वय वाढवण्याचं प्रयत्न शिवधर्मात आहेत, वैचारिक जागृतीचं वय. पण बौद्ध धर्म आणि शिवधर्म याच्यामध्ये मार्ग वेगळे असले पोचण्याचे तरी स्टेशन एकच आहे. स्टेशन एकच आहे.
विचार पण मग एकच.
विचार बौद्ध धर्माचे विचार प्रगत आहेत. अजून बाल्यावस्थेत असलेला शिवधर्म तो त्या दिशेनं वाटचाल करीत आहे.
काय आणखी मग असे कित्येक वर्ष लागतील शिवधर्माला वाढायसाठी?
शिवधर्म जसे जसे शोध लागतील तसे तसे धर्म
सर, काय वाटतं तुम्हाला, आत्ताची सध्याची जर परिस्थिती आपल्या देशातली बघितली तर खरोखर शिवधर्म वाढू देतील असं वाटतंय?
कोणताच धर्म त्यांना नको आहे. त्यांना वैदिक धर्म पाहिजे, चातुर्वर्ण प्रणित वैदिक धर्म. आणि म्हणून ते स्त्रियांना आणि कमी लेखतात. ब्राह्मण स्त्रियांना सुद्धा कमी लेखतात. ब्राह्मण स्त्रियांनाही RSS जे आहे तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे आणि स्त्रियांसाठी, पुरुषांसाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे आणि पुरुषांसाठी स्त्रियांसाठी राष्ट्रसेविका संघ आहे. म्हणजे RSS असलं तरी सेविका आहे इकडे आणि तिकडे स्वयंसेवक आहे. म्हणजे स्वेच्छेनं पुरुषांनी स्वेच्छेने आलेला संघ आहे आणि स्त्रियांचा स्वेच्छेनं शब्द काढून टाकला. राष्ट्रीय सेविका संघ आहे.
अच्छा, सेविक म्हणजे सेवा करणारा संघ.
हो.
काय वाटते मग तुम्हाला, काय अशी आणखी भीती आहे की पुन्हा मनु जे मनुचं राज्य आहे ते येण्याची भीती आहे पुन्हा? मनुस्मृती जे बाबासाहेब आंबेडकरांनी जाळली.
मनुवाद हा वैचारिक दृष्टीनं विचार केला तर उच्च नीचता म्हणजे मनुवाद.
मनुवाद.
तर उच्च नीचता मनातून केली पाहिजे आणि ती आज प्रत्येक जातीच्या मनात आहे. जाती पोटजाती अशा आहेत आणि जसं जसं शिक्षण वाढेल, आज हजारो विद्यार्थी
विद्यार्थी हा विदेशात जाऊन शिक्षण घेतात, नोकऱ्या करतात.
विदेशात जाऊन नोकऱ्या करतात. माझं दुबईला भाषण झालं तर दुबईच्या शिवजयंती झाली.
दुबईमध्ये?
हो, म्हणजे मुसलमान देशात शिवजयंती आणि तिथे त्यांच्या 73 देशात संघटना आहेत.
बहुजन सगळ्या जातीतले विद्यार्थी होते आणि शिक्षण घेत आहेत आणि नोकऱ्या करत आहेत, हजारो कमावत आहेत. आणि दुसरी शिवजयंती एक ख्रिश्चन देशात झाली, लंडनमध्ये. लंडनमध्ये इंग्लंडच्या उत्तरेला लिसेस्टर आहे, तिथं मला बोलावलं. म्हटलं मी येऊ शकत नाही. म्हणे ऑनलाईन द्या. ऑनलाईन 10 मिनिट दिले. 10 मिनिटाचं भाषण त्यांनी 10,000 रुपये पाठवले. तर.